बातमी क्रिकेट विश्वातील. मुंबई इंडियन्सचा पराभव ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. वानखेडेवर झालेल्या मुंबई विरुद्ध गुजरात टायटन्स यांच्यातील रोमांचक सामन्यात गुजरातने मुंबईचा 3 विकेट्सने पराभव केला आहे. प्रथम फलंदाजी करताना मुंबईने 20 षटकात 8 विकेटवर 155 धावा केल्या होत्या. उत्तरादाखल गुजरातने हे लक्ष्य शेवटच्या षटकात डकवर्थ लुईस नियमानुसार 7 विकेट गमावून पार केले. या पराभवामुळे मुंबईला मोठा फटका बसला आहे. पलटण गुणतालिकेत दुसऱ्या क्रमांकावरून थेट चौथ्या क्रमांकावर फेकली गेली आहे. खरं तर पावसाच्या व्यत्ययामुळे सामना डकवर्थ लुईस नियमानुसार करावा लागला. या सामन्यात एका षटकात 15 धावांचं टार्गेट देण्यात आलं होतं. शेवटचं षटक टाकण्यासाठी दीपक चहरच्या हाती चेंडू सोपवला होता. पहिल्याच चेंडूवर तेवतियाने चौकार मारला. त्यानंतर दुसऱ्या चेंडूवर एक धाव घेत कोएत्झीला स्ट्राईक दिला. तिसऱ्या चेंडूवर त्याने षटकार मारला. त्यानंतर चौथ्या चेंडूवर एक धाव आली, पण हा नो बॉल असल्याची पंचांनी सांगितलं. त्यामुळे 3 चेंडूत 2 धावा अशी स्थिती आली. चौथ्या चेंडूवर तेवतियाने एक धाव घेतली आणि धावसंख्या बरोबरीत आली. पाचव्या चेंडूवर कोएत्झी उत्तुंग फटका मारताना झेल बाद झाला. एक चेंडू एक धाव अशी स्थिती असताना अर्शद खान स्ट्राईकला आला आणि एक धाव घेतली. खरं तर या चेंडूवर अर्शद रनआउट झाला असता, पण हार्दिक डायरेक्ट हिट मारण्याच्या नादात फसला आणि सामना गमावला. या सामन्यानंतर हार्दिक पांड्याने पराभवाचं खापर फलंदाजांवर फोडल्याचे पाहायला मिळालं. तर दुसरीकडे गुजरातने सामना जिंकत गुणतालिकेत 16 गुणांसह पहिल्या स्थानी झेप घेतली आहे.